नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, आता उद्या मकर संक्रांत आता उद्याच्याला आहे. तर बऱ्याच जणांना मकर संक्रांतीला म सुगड पूजन कशा प्रकारे करायचं आहे ते ल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की संपूर्ण बघा, कारण तुम्हाला याच्यामध्ये काय काय साहित्य लागते, आमच्या इकडची कशी पूजा असते ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, हे असे सात म्हणजे हे असे साहित्य लागते. मला आता जेवढं आज भेटलं आहे तेवढंच मी हे करत आहे, तुमच्याशी धाक शेअर करत आहे. सर्वप्रथम बघा, आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. स्वच्छ जागा स पुसून पाट वगैरे ठेवलेला आहे, त्याच्यावरती आसन वगैरे टाकलेलं आहे, रांगोळी. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. अगोदर सर्वात अगोदर दिव्या कोणत्याही कामाची म्हणजे देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला कोणतेही देवकार्य करताना अगोदर सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा अगोदरच लावायचा असतो. त्याच्यानंतर बघा, मी गणपती बाप्पांची पूजा करत आहे. दिवा लावल्याच्या नंतर त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ टाकल्याच्या नंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहून नंतर ते झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला अक्षदा अर्पण करायचं आहे, कारण कोणत्याही नंतर फूल दिव्याला पण एक फूल ठेवलेलं आहे. नंतर हे बघा, हे सुगड घेतलेलं आहे. असे तुम्ही प पाच अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. हळदी कुंकू लावून हळदी हळदीचे पाच आणि कुंकवाचे पाच असे तुम्हाला रेषा ओढायच्या आहेत, किंवा तुम्ही टिपके पण लावू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी, आमच्याकडे अशी पद्धत आहे म्हणून मी तुम्हाला आमच्या आमच्याशी आमच्या घरामध्ये कसे केले जातात ते शेअर करत आहे. असे पाच बोटे हे करून ते प्रत्येक पाच सुगड असतात, त्या पाच सुगडांना आपल्याला अशीच पूजा करायची आहे. ते झाले आपलं, कारण सुगड हे असे खाली नाही ठेवायचे. प्रत्येक पाच ह्याच्या खाली तुम्हाला थोडे थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्याच्यावरती त्याच्यानंतरच मग वरती ठेवायचे, कारण असं म्हणतात की खाली नाही ठेवायचे. थोडेसे थोडेसे तांदूळ पाच ह्याच्या खाली टाकून त्याच्या त्यांना परत हळदी कुंकू व्हायचे आहेत.
नक्की तुमच्या इकडे पण कशी पूजा करतात ते नक्की सांगा कमेंट करून. अशा प्रकारे ही पूजा मी करत आहे, सगळ्यांना लावून घेत आहे. आमच्याकडे ते दो कुठे कुठे तर ते दोरे पण व्हाईट कलरचे असे वरती हे करतात, पण आमच्याकडे असंच ठेवतात. जशी आमच्याकडे करतात तशी दाखवत आहे बघा मी. प्रत्येक म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत राहते सुगड पूजनाची, कशी करतात प्रत्येकाची. म्हणजे काही ठिकाणी छोटे छोटे पाच बोळके घेतल्या जातात आणि एक मोठं असतं. प्रत्येकाची वेगवेगळी, कुठे कुठे फक्त छोटे छोटेच असतात. आमच्याकडे असे छोटे पाच घेतात. म्हणजे घरामध्ये जेवढ्या बायका आहात प्रत्येकीचे पाच पाच असतात. तर तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई किंवा जाऊबाई असतील तर तुम्हाला प्रत्येकीचे पाच पाच घ्यायचे आहेत. कारण आता आम्ही आमच्या गावाकडे सध्या नसते, आमची बाहेर ट्रान्सफर झालेली असते, त्याच्यामुळे आम्ही गावाकडे शक्यतो नसतो. म्हणून माझे आता सध्या एकटीचेच आहेत. गावाकडे आमच्या सासूबाईचे ते त्यांचे ते घेतात तिकडेच, कारण प्रत्येक वेळेला गावाकडे जाणं होत नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे मांडणी करायची आहे. ते मांडणी झाल्याच्या नंतर त्यामध्ये मला जेवढे भेटले तेवढेच मी, तुमच्याकडे जेवढे अवेलेबल असेल तेवढे तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतो. शक्यतो पाचचा खूप मान असतो आपल्याला. ऊस माझ्या मला ते गव्हाच्या जे ओंब्या असतात ते नाही भेटल्या इकडे, खूप शोधल्या पण नाही भेटल्या. बघा, जर तुमच्याकडे मिळत असतील तर नक्की टाका, कारण त्याचा पण खूप मान असतो ह्याच्यामध्ये. कारण जे जे आपल्याला जे जे भेटतात ह्या सीझनमध्ये, कारण आत्ता ह्या सीझन सगळ्याच म्हणजे सगळ्याच गो पालेभाज्या तर भेटतातच. अशा प्रकारे त्याच्या प्रत्येकामध्ये एक एक टाकायचे, शेंगा टाकायच्या, परत गाजर पण टाकायचे. छोटे गाजर भेटले तर अख्खे पण गाजर टाकू शकता तुम्ही. आणि सगळ्यांमध्ये एक एक टाकायचे. पाच ह्याच्यामध्ये सगळे टाकल्याच्या नंतर शेवटी बोरं टाकायचे. सध्या कसे बोरं फार कमी भेटायला लागलेत, शोधून खूप आणले काल मी. अशा प्रकारे ही अशी पूजा मी करत आहे. आणि नंतर शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिळगुळचा लाडू, कारण संक्रांत म्हटली तर तिळगुळ ठेवल्याशिवाय संक्रांतच नाही शक्य होणार, म्हणून हे तिळगुळाचे लाडू पण मी ठेवले. हे सगळ्यांमध्ये अशा प्रकारे ठेव आपल्याला तुम्हाला मांडणी करायची आहे. माझी मांडणी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.
त्याच्यानंतर हे बघा, हे छोटेसे जे आपल्याला ते झाकण असतं त्याच्यामध्ये आपल्याला तीळ ठेवून त्याला हळदी कुंकू लावून हे करायचे आहे. थोडेसे तीळ समोर ठेवायचे आहे. आणि खास करून त्या दिवशी बघा पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातो आमच्याकडे. तर मी आज उद्याच्याला नक्की म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य तर सगळ्यांनीच दाखवायला पाहिजे, कारण आमच्याकडे तर पुरणपोळीच मकर संक्रांतीला केली जाते. अशा प्रकारे फुलं वगैरे, कारण माझा पाट हा छोटा असल्यामुळे एवढी जागा पुरत नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी ॲडजस्ट केली आहे. असे फुलं वगैरे त्यांना हे करून अशी अशा प्रकारे आमच्याकडे पूजा केली जाते. तुमच्याकडे कशी पूजा करतात ते नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्हिडिओमध्ये माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. अशा प्रकारे पूजा बघा तुम्हाला कशी वाटते ते सांगा. नंतर पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला आरती करायची आणि पहिलं सुगड तुम्हा आमच्याकडे तर प मंदिरातच जातात म्हणा. एक तुमच्या घरातल्या देवाजवळ सुगड एक ठेवाय, कुणा कुणा म्हणजे कुठे ठेवतात कुठे नाही ठेवत, तर एक घरातल्या देवाजवळ ठेवायचं. आपला जो साडीचा पदर असा हे कराय लावायचा प्रत्येक ह्याला आणि तुम्हाला देवासम देवा तुमच्या घरातल्या देवाऱ्यावर एक ठेवायचं, तुळशीपाशी एक ठेवायचं. आणि मंदिरात जर जात असाल तर मंदिरात आणि ते दोन राहिलेले म्हणजे आपल्या तुमच्या शेजारी कोणी सुवासीन असतात त्यांना तुम्ही ते देऊ शकतात. कुठे कुठे तसंच ठेवतात ते. नंतर आरती वगैरे करून तुम्हाला ते पूजा पूर्ण झाली. नंतर मग पूजा झाल्याच्या नंतर शक्यतो करून आमच्याकडे हे सुगड असे झाकूनच ठेवतात, ते कुणाला दिसू नये असे म्हणतात. आणि मंदिरात पण जाते वेळेस आम्ही हे असे झाकूनच घेऊन जातो. आमच्याकडची अशी अशी पद्धत आहे. तुम्हाला कशी वाटली माझी सुगड पूजा पूजाची मांडणी ते नक्की कमेंट करून सांगा, कारण आमच्याकडे जे करतात तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.